विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी 2019ला तुम्हाला आमदार करण्यामध्ये पुढाकार घेतला. आता 2024ला कदाचित शेरकर विरुद्ध बेनके असा सामना होण्याची शक्यता आहे. शेरकरांचा बहुतेक ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश होतो, होऊ शकतो, होण्याची शक्यता आहे. सर, कसं पाहता?
निवडणुकीचं लोकसभेच्या आधीपासून महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन पार्ट झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थित्यंतर झाली. मी गेले 5-6 महिने तटस्थच्या नंतर जुन्नर तालुक्याची सेवा करण्यासाठी अजितदादांबरोबर राहणं पसंत केलं, कारण मला जुन्नर तालुक्यातले अनेक कामं करायची होती. ते आपण सगळेजण पाहतात, जाणतात. पाणी पुरवठ्याची योजना असतील, सिंचनाची योजना असतील, मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, बौद्ध समाज असेल, इतर OBC समाज असेल, शेतकरी असेल, या प्रत्येकाला मी समाधान कार्य केलं आहे, याच्यात मला समाधान आहे. आम्ही सगळेजण शरद पवारांच्याच विचारांनी पुढे जाणारे माणसं आहोत. त्यांनी जो फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्हाला जो घालून दिला आहे त्या विचारांनीच आम्ही पुढे जात आहोत. निवडणूक आचारसंहिता लागल्यानंतर महाविकास आघाडी कोण उमेदवार देतं, कोण देत नाही, ते पक्ष प्रवेश करतात की नाही करतात, त्यांना पक्ष उमेदवारी देतात की नाही देतात, हे सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. आणि राजकारणामध्ये जरतरच्या गोष्टीवर आत्ता लगेच उत्तर देणं योग्य नाही. म्हणून तेव्हा तेव्हा जे काय घडल ते आपल्याला बघता येईल. राजकारणाविषयी निवडणुकीची म्हणजे विधानसभेची निवडणुकीचं चाहूल लागल्यानंतर ह्या तालुक्यात अनेक आता इच्छुक तयार झालेले आहेत. त्यामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, शिवसेना UBTमध्ये आहेत, एकनाथ शिंदेंचे काम करणारे शिवसेनेचे शरद सोनवणे माजी आमदार तिथं इच्छुकच आहेत, आशाताई आहेत. मी आता विद्यमान आमदार म्हणून मी तर आहेच आहे. आता पुढं अशा गोष्टीमध्ये काही होऊ शकतं. माझी जी भावना आहे माझी वैयक्तिक या सगळ्या गोष्टीमध्ये, मी ते वारंवार बोलून दाखवली आणि ते मी आजही तुमच्यासमोर सांगतो की राष्ट्रवादीचे दोन भाग होणं ही माझ्यासाठी अत्यंत वेदनादायक गोष्ट आहे. माझ्यासमोर चॅलेंज हा आहे किंवा माझ्यासमोर मला राष्ट्रवादी एक पाहिजे. राष्ट्रवादी एक होण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ते पुढं पाऊल टाकत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ब याच्या विचाराचा आमदार व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी एक संघ करणं गरजेचं आहे. अन्यथा ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्राचं मी बोलू शकत नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये चालू आहे, हे सगळ्या गोष्टी चालू आहे, हे मला ते पाहवत नाही. Rashtrawadi as a single group single handedly चांगल्या पद्धतीने वल्लभ शेठ बेनके साहेब असेल, मी असेल, आम्ही सगळ्या गोष्टीतून पुढं जाण्याचा प्रयत्न करतोय. आता पुढं जर तरच्या गोष्टी काय काय होतं ते पाहू, पण त्यातून काहीतरी चांगला मार्ग निघाला आणि पुढं जाण्याचा जर प्रयत्न आपल्याला झाला तर आपण चांगलं आणि योग्यच राहील ते.